नमस्कार मित्रांनो, kokni ghadigaonkar YouTube channel तुमचं स्वागत असा. रोज मी डेली ये जा करते कुर्ल्यातून, पाऊण तास लागता तरी बांद्र्याक जावसाठी. बघा पाऊस किती पडता तो आज. आज तर जामच पाऊस हा. एरची तर पाऊस नव्हता एवढो, पण आज बघा माणसांची खोळंबी झाली आहे पूर्ण, गाडयांची पण पूर्ण पॅक झाला. नाले बिले भरले, त्यामुळे पाणी वरती येतं या काय. या नाल्यातून बघा पाणी कसं वरती येतं, फुगला सगळा. आज कोणाकोणाची पण सुट्टी पण बसू शकता कामावर. किती पाणी आता बघू शकता कुर्ल्याक. मोठोच पाऊस लागता, फुगला पाणी पूर्ण. माणसांचे वांदे झाले जाऊचे येऊचे. मी अजून कामाक सुद्धा पोचाक नाही, अजून माका अर्धो तास होया कामाक जाऊ. गर्दी किती आहे बघा, पाणी किती फुगला आता. बघा हैसर पण किती पाणी साठला आता. रस्ते सगळे तुंबले आहेत पाणी यान. परिस्थिती बेकार झाली आहे. नाल्याचंच पाणी बाहेर येतात.